Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे ज्वारीच्या पिठाचे धिरडे कसे करायचे ते पाहणार आहे. हे तुम्ही मस्त असे तुमच्या नाश्त्याला किंवा रात्रीच्या जेवणामध्ये किंवा मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. मस्त असे एकदम छान असे पौष्टिक असे हे धिरडे होतात बघा आणि झटपट बनतात, एकदम 10 मिनिटात एकदम छान असे बनतात आणि चवीला तर मस्त लागतात बघा. छान झालेले आहेत, एकदम कुरकुरीत आणि छान असे होतात बघा. मस्त असे ज्वारीच्या पिठाचे धिरडे एकदम छान झालेले आहेत आणि झटपट आपण एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. तुम्ही पण या पद्धतीने बनवून बघा, एकदम मस्त होतात. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे मी 1 कप ज्वारीचे पीठ घेतलेले आहे आणि त्याचमध्ये मी पाव कप रवा घालते. कुरकुरीत होतात बघा छान आपले धिरडे, त्यासाठी पाव कप रवा घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. हे जिन्नस आता मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला, कोरडे जिन्नस आपल्याला. आणि त्यामध्ये बघा मी इथे 1 कप पाणी घेतलेलं आहे, पाणी घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेऊया. पाणी घातल्यानंतर बघा इथे मी 1 कप पाणी घातलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. अजून हे थोडं घट्ट वाटते, त्यामुळे याच्यामध्ये मी अजून अर्धा कप पाणी घालते. त्याच कपाने मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. छान असं मिक्स करून घेते. आपल्याला याच्यामध्ये गाठी गुठळ्या वगैरे होऊ द्यायच्या नाही. छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. हे आता बाजूला ठेवून देऊया. आपण हे झटपट पौष्टिक असं हे बनवू शकतो छान असं. त्यासाठी आता भाज्या आपण छान अशा भाजून घेणार आहे, थोड्याशा परतून घेणार आहे. त्यासाठी मी बघा इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालून घेते आणि त्यामध्ये आपल्याला तेल गरम झालं की मी पाव चमचा इथे मोहरी घालून घेते आणि त्यानंतर लगेचच मी पाव चमचा जिरे घालून घेते. हे छान असं फुललेलं आहे. आता त्यामध्ये एक छोटा कांदा मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेते बघा. त्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये भाज्या घालून घ्यायच्या आहेत. कांदा मिक्स करून तेलामध्ये बघा कांदा मिक्स करून घेतलेला आहे. त्यामध्ये लगेचच मी छोटीशी शिमला मिरची घेतलेली आहे. इथे बघा टोमॅटो घेतलेला आहे छोटा, 3 इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. आणि इथे छोटंसं गाजर घेतलेलं आहे आणि एक छोटा टोमॅटो मी इथे बारीक असं चिरून घेतलेला आहे. भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालून घेऊ शकता. या भाज्या आपल्याला फक्त 1 मिनिटच परतून घ्यायच्या आहेत बघा. ते छान असं 1 मिनिट मी परतून घेते बघा.
ते 1 मिनिट भाज्या परतून घेतलेल्या आहेत. मी गॅस बंद करते आणि या पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत. इथे बघा भाज्या आपल्या थंड झालेल्या आहेत, पिठामध्ये घालून घ्यायच्या आहेत. बघा तुम्ही भाज्या कच्च्या पण घालू शकता, पण असं परतून घेतलं की छान असं खमंग धिरडं तयार होतं. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि हे सगळं आपलं मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये साहित्य छान असं. मी इथे मिक्स करून घेते बघा पिठामध्ये. आपण सुरुवातीला 1.5 कप पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये आपण साहित्य घातलेलं आहे त्यामुळे थोडंसं घट्ट वाटते, त्यामुळे मी अजून थोडंसं पाणी घालून घेते यामध्ये. मी इथे 1 कप पाणी घेतलेलं आहे बघा, त्यातलं मी इथे 1 कप पाणी घेतलेलं आहे बघा आणि त्यातलं मी अर्धा कप घातलेला आहे. सुरुवातीला आपण 1.5 कप घातलेला आहे आणि आता अर्धा कप म्हणजे एकूण मी 2 कप पाणी वापरलेलं आहे. आणि आपल्याला जास्त पातळ पण बनवायचं नाही, जास्त घट्ट पण करायचं नाही, या पद्धतीचं बॅटर बनवून घ्यायचं. आणि बघा छान असे जाळी पडते बघा, या पद्धतीचं बॅटर बनवून घ्यायचं. हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे बघा, मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय कन्सिस्टन्सी. आता यावर झाकण ठेवून आपल्याला झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं छान असं भिजवून घ्यायचं आहे. इथे 5 ते 7 मिनटं झालेले आहेत. 5 ते 7 मिनटं छान असं भिजलं की त्यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्यामुळे तो छान असा फुलतो. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही 10 ते 15 मिनटं ठेवू शकता. इथे पॅन मी गरम करायला ठेवलेला आहे, तुम्ही तवासुद्धा घेऊ शकता. आणि त्यावर मी इथे तेल लावून घेतलेलं आहे. तवा आपला पॅन आपला छान असा गरम झालेला आहे बघा. आता पॅन गरम झाला की तेल लावलेलं आहे, त्यावर पॅन गरम झालेला आहे. आणि आपण ज्यावेळेस मिश्रण पॅनमध्ये टाकणार त्याआधी असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळं व्यवस्थित मिक्स होतं. बघा या पद्धतीने आपल्याला छान असं धिरडे बनवून घ्यायचे आहे. सुरुवातीला कडेने घालायचं, नंतर मध्ये घालायचं, म्हणजे व्यवस्थित असं हे आपल्याला घालता येतं बघा. आणि झटपट असं हे धिरडं बनतं बघा, झटपट आणि एकदम पौष्टिक असं. सगळीकडे हे मिश्रण घालून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असं मिश्रण मी यावर घालून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला 2 मिनिटे याला फक्त वाफ देऊन घ्यायचे आहे बघा. 2 मिनिटं वाफ देऊन घेतलेले आहे, जादा वेळ ठेवायचं नाही, नाहीतर मऊ होतं आपलं धिरडं. मी थोडंसं तेल घालून घेते. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता बघा. थोडंसं कडेने तेल घालून घ्यायचं आणि थोडंसं वर पण लावून घेते, म्हणजे छान असं आपण दोन्ही साईडने हे भाजून घेणार आहे. तर हे तेल लावलेलं आहे, मी पलटी करून छान असं दुसऱ्या साईडने पण हे भाजून घेणार आहे. दोन्ही साईडने छान असं खमंगने आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे बघा. चव छान लागते बघा, मस्त असं आपलं धिरडं तयार होतं बघा.
दुसऱ्या साईडने पण छान असं भाजलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते बघा. छान भाजलेलं आहे आणि दिसायला पण किती मस्त दिसत आहे, तुम्ही बघू शकताय. छान असं दिसत आहे बघा आणि चवीला पण छान लागतं बघा आणि झटपट असं बनतं बघा. तुम्ही बघू शकताय छान असं हे आपलं धिरडं तयार झालेलं आहे. मी काढून घेते आणि दुसरं पण त्याच पद्धतीने मी बनवून घेते बघा. मी दुसरं पण बनवून घेते. मी पॅनला तेल लावून घेतलेलं आहे आणि दुसरं पण ज्यावेळेस बनवणार त्यावेळेस मिश्रण आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे तळापासनं आणि असं कडेने सोडून घ्यायचं बघा. मी कडेने सोडून घेते सुरुवातीला, नंतर मध्ये या पद्धतीने घालून घेते बघा. दुसरं पण मी तुम्हाला बनवून दाखवते या पद्धतीने बघा. आणि छान असं पटकन बनलं जातं. आणि हे पण छान असं धिरडं मी दोन्ही साईडने छान असं भाजून घेतलेलं आहे बघा. पटकन बनतात. तुम्ही हे तुमच्या नाश्त्याला बनवू शकता, रात्रीच्या जेवणामध्ये बनवू शकता किंवा मुलांच्या डब्यासाठी हलकं फुलकं आणि एकदम पौष्टिक असं हे धिरडं बनतं बघा. छान झालेलं आहे बघा. दोन्ही साईडने छान असं खमंग भाजून घेतलेलं आहे. एकदम कुरकुरीत एकदम छान असे हे धिरडे बनतात बघा. एकदम चविष्ट एकदम पौष्टिक असे होतात. मी हे पण काढून घेते बघा. इथे बघू शकता मस्त असे आपले ज्वारीच्या पिठाचे खमंग कुरकुरीत असे धिरडे तयार झालेले आहे बघा. छान झालेले आहे मस्त. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, छान होतात बघा. एकदम जाळीदार कुरकुरीत एकदम छान असे. तुम्ही हे दह्याबरोबर खा, सॉसबरोबर खा किंवा तसं जरी खाल्लं तरी पण छान लागतं बघा. मस्त होतात बघा आणि झटपट बनतात. तर तुम्ही पण या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्ही या पद्धतीने ज्वारीच्या पिठाचे खमंग कुरकुरीत आणि जाळीदार धिरडे नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.